पवारवाडी गावामध्ये अतिशय मोठी अडचण होती. मृत्यू झाल्यानंतर सुद्धा खूप मोठी तारेवरची कसरत या ठिकाणी करावी लागायची, परंतु हा उदात्त दृष्टिकोन समोर ठेवून श्रीराम बाजारचे चेअरमन जितूदादा आणि त्यांच्या सर्व सहकारी, त्याचबरोबर काकांनी सुद्धा यासाठी सहकार्य केलेलं आहे आणि ही शववाहिका आजपासून या गावातील प्रत्येक नागरिकाला उपयोग पडेल. तर आपल्याबरोबर आहेत श्रीराम सहकारी साखर कारखान्याचे संचालक आणि या गावचे सुपुत्र आदरणीय महादेवराव आबा आहेत. आबा, काय सांगाल, ही शववाहिकेचं आज लोकार्पण होतंय आणि याबद्दल आपण काय सांगाल?
ही शववाहिका आज लोकांच्या असणाऱ्या अडचणी, असणारी डेड बॉडी मशानभूमी इथं गावाला नसल्यामुळं जे मला वाटतं 2 मैलाच्या अंतरावरती ज्या वेळेला शव नेऊन हे करत खांद्यावरती न्यायचं त्यावेळेला मोठी एक पावसाची ह्याची मोठ्या प्रमाणात अडचण आणि इतक्या लांब जाणं म्हणजे सोपं नव्हतं, सुखाचं नव्हतं. म्हणून आज असणाऱ्या या गावाच्या ह्याच्यामध्ये काहीतरी हे व्हावं, तर वैभव तयार व्हावं, लोकांच्या ह्याच्यामध्ये एक जागृती व्हावी. आज मला वाटतं उद्याच्या भविष्यामध्ये असणाऱ्या शववाहिका जरी घेतलेली असली तरीसुद्धा मशानभूमी व्हावी. आज त्याच्याकरता जागा कोण देत असेल तर त्या पद्धतीनं आपण पुढची तयारी लागण्यास तयार आहोत. याच पद्धतीनं पुढचं भविष्यकाळ व्यवस्थित जावा, व्यवस्थित राहावा. या गावामध्ये संस्कृती आत्तापर्यंतच्या ह्याच्यामध्ये व्यवस्थितपणाने जपली गेलेली आहे. ही असेच पुढील संस्कृती जपली जावी ही सर्वांना एक माझी शुभेच्छा राहते.
होतं आमचे डॉक्टर भोसले, माजी सरपंच माऊली असतील, मामा दत्तात्रय गावडे असतील, सुहास आप्पा असतील. एक 6 महिन्यापासून चाललं होतं की आज बागायतदार असतील किंवा इतर लोक असतील त्यांची सोय होत होती, पण गोरगरिबांची खरी अडचण होती इथं. आणि गोरगरिबांनी बहुजन समाज, इतर सर्व समाजासाठी जेव्हा त्यांच्या घरी दुःखद घटना होत होती त्यावेळेस त्यांना ढवळवडी जाण्यासाठी अडचण येत होती आणि मग वाहन कोणाचं मिळत नव्हतं, कधी मिळायचं कधी नाही. मग त्या माध्यमातून आम्ही सल राहिली की 6 महिन्यापासून आम्ही अभ्यास केला. मागच्या महिन्यापासून ठाम निर्णय घेतला की एक वाहन घ्यायचंच, की जेणेकरून तळागाळातल्या लोकांपर्यंत त्याचा वाहनाचा उपयोग गावासाठी व्हावा ह्या उद्देशाने ही शववाहिका आपण आज लोकार्पण करतोय. तसेच आज लोक परंपरागत 3 पिढ्यापासनं म्हणजे आमच्या जन्माच्या आधी कसली पद्धतीपासनं डवळेवाडी ही गाव मूळ गाव तसं डवळेवाडी त्याला परकायला मला म्हणायची पूर्वी, पण डवळेवाडी गाडी मूळ असल्यामुळं तिथं पहिल्यापासून मशानभूमी हे नियमाने शास्त्राप्रमाणे कायद्याप्रमाणे तिथं आहे. नदीच्या कडेलाच असावं असा शास्त्राप्रमाणे नियम 3 पिढ्याचा म्हणजे पूर्वीपासून हे मशानभूमी इतक्याला एक साधारण 1.5 0.75 किलोमीटर असल्यामुळं हे आपण गोरगरिबांसाठी, गावासाठी, सर्व जातीय धर्मांसाठी हे आज पावडीतल्या जनते लोकार्पण सोहळा आज ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच व सर्व मान्यवरांच्या उपस्थित आपण आज लोकार्पण सोहळा करत आहे. ह्याचा मूल मला खूप आनंद होत आहे. एवढं दोन शब्द बोलून माझे संपतो.
पवार कुटुंबीय यांनी लोकसेवेचा वसा घेतलेला आहे आणि आजही त्यांची तिसरी पिढी हे लोकसेवेचं व्रत सातत्याने चालवत असल्याचं दिसून येतं. खरं तर पवारवाडी हे गाव आदर्श आणि सुसंस्कृत होण्याचं एकमेव कारण म्हणजे या ठिकाणी असणारं पवार कुटुंबीय, त्यांचं मार्गदर्शन, आदरणीय वंदनीय आबा यांचे अतिशय सुसंस्कृत विचार, या विचारामुळं आज हे पवारवाडी गाव हे आपलं सुसंस्कृत आणि आदर्श बनलेलं आहे. या ठिकाणी असणाऱ्या सामाजिक गरजांची अडचण पाहून दर कित्येक वेळा अनेकांच्या घरामध्ये दुःखाच्या घटना घडतात आणि अशा दुःखाच्या घटनाप्रसंगी शव वाहून नेण्यासाठी प्रत्येक वेळी नदीपर्यंत जाण्यासाठी अडचण निर्माण होत असे आणि या अडचणीतून मार्ग काढण्यासाठी श्रीराम बाजारचे चेअरमन आदरणीय जितेंद्रदादा पवार आणि आदरणीय सुरेश दादा आनंदराव पवार यांच्या विद्यमाने ही अडचण दूर करण्यासाठी म्हणून आपल्या गावामध्ये शव वाहून नेण्याची अडचण दूर करण्यासाठी म्हणून या ठिकाणी शववाहिका त्यांच्या माध्यमातून आज आपल्या गावासाठी लोक अर्पण करीत आहेत. आणि या प्रसंगी आपल्या